देवळालीच्या बार्न्स स्कूल परिसरात बिबट्या जेरबंद. देवळाली कॅम्प येथील बार्न्स स्कूल आणि ज्युनियर कॉलेज परिसरात लावलेल्या पिंजऱ्यात सोमवार दिनांक वीस रोजी पहाटे लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून बिबट्या या परिसरात फिरत होता. या भागातील मळे विभागात अनेक पाळीव प्राण्यांचा त्याने फडशा पाडला. सायंकाळनंतर मळेकरांना बाहेर पडणे कठीण झाले होते. त्यातच बार्न्स स्कूलमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये देखील भीती निर्माण झाली होती. याबाबत शाळा प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी वन विभागाला बिबट्याची माहिती दिली होती आणि त्यानुसार वि वन विभागाने या ठिकाणी गेल्या चार दिवसांपूर्वी पिंजरा लावला होता. त्याप्रमाणे सोमवारी पहाटे वन्यप्राणी बिबट्या रेस्क्यू झालेला आहे. यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ, अनिल अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक खानझोडे, सोमनाथ निंबेकर यांच्या पथकाने पिंजरा ताब्यात घेऊन नाशिकला हलवलेला असून पुढील तपासणी आणि कार्यवाहीसाठी टी टी सी म्हसरूळ येथे घेऊन गेल्याचे वन अधिकारी यांनी म्हटलेलं आहे. बिबट्या जेरबंद झाल्याने परिसरातील नागरिक, पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.